सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाविषयीच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. राहू मंगळ युतीनंतर आपण राहू या ग्रहाविषयी जाणून घेऊ आणि राहूच्या इतर ग्रहांबरोबर युत्यांचाही थोडासा अभ्यास करू. येणाऱ्या काही भागांमध्ये मी राहू ग्रहाचं कारकत्व म्हणजे राहू कशी फळ देतो, राहू नक्की कसा आहे, राहूचा परिणाम हा आपल्या जीवनावर कसा होतो याचा अभ्यास करत राहूच्या इतर ग्रहांच्या युतीबाबत आपण अभ्यास करू, तपासू, जेणेकरून आयुष्यात येणाऱ्या बऱ्याचशा प्रश्नांचा आपण मागोवा घेऊ शकतो, त्या प्रश्नांच्या मागची कारणं शोधू शकतो. कलियुगाचा राजा आहे असं म्हटलं जातं. कलियुग हे राहू प्रधान आहे. कलियुगाची सुरुवात झाल्यानंतर हे जग जे आहे, जगराहाटी जे आहे, ही राहू प्रधान आहे, राहून प्रभावित झालेली आहे असं म्हणू शकतो आपण. सर्वसाधारणपणे वायुतत्वाचा ग्रह आहे हा. मिथुन या वायुतत्वाच्या राशीत हा उच्च होतो असं म्हटलं जातं. राहू म्हणजे धुकं, राहू म्हणजे भास. जे काही आपल्याला भास होतात, ज्या गोष्टी अस्तित्वात नसतानाही अस्तित्वात आहे असं वाटतं, अशा वाटतात, अशा असंख्य गोष्टींचं कारकत्व, अशा असंख्य गोष्टींवर राहू प्रभाव असतो. राहू हा मानवी जीवनातल्या कल्पनेच्या गोष्टीतला राजा आहे असं आपण म्हणू शकतो. ज्या गोष्टी कल्पनातीत आहेत, म्हणजे ज्या गोष्टींची फक्त कल्पनाही कल्पनाच केली जाते पण त्या काही वेळा अस्तित्वात आहेत असं वाटतं, ते सत्य आहे असं वाटतं, ते सगळं राहू आहे. जे दाखवलं जातं, भासवलं जातं, ऐकवलं जातं, पण प्रत्यक्षात अस्तित्वात काहीही नसतं, ते सगळं राहू आहे. सामदाम दंडभेद वापर वापरणारा, सुसंस्कृत असंस्कृत, सभ्य असभ्य, चांगलं वाईट यांच्या सीमारेषा सहज पार करणारा हा ग्रह इतर ग्रहांच्या युतीत कसा येतो, त्याचे काय परिणाम देतो, याचा पुढच्या काही भागात आपण अभ्यास करू. तुर्तास इतकं, धन्यवाद.